हॅलो, नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे बघा बुधवार आणि आता टायमिंग झालाय 5:30 5:45 होत आलेले आहेत. आणि मी आज करणार आहे घरगुती मिरची पावडर करणार आहे घरीच. तर त्यासाठी मी इथं पावशेर मिरची घेतलेली आहे आणि अर्धा पाव मी इथं बेडगी मिरची घेतलेली आहे. तर हे दुपारीच करणार होते, पण घरातले काम एक करत कसा वेळ गेला समजलंच नाही. म्हणलं चला आता आज स्वयंपाक भाजी आहे दुपारची शिल्लक, तर आजचा स्वयंपाक थोडाच करायचा आहे, त्यामुळे म्हणलं चला. आणि हे मिरची पावडर करून मी जवसाची आणि कारल्याची आणि शेंगदाण्याची चटणी पण करणार आहे आणि कशी करते ते पण तुमच्यासोबत शेअर करते. तर आता मी 5:30 5:45 वाजता ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर हे अगोदर घर वगैरे सगळं स्वच्छ करून घेतलं, भांडे घासून वाळणीला लावले आणि आता एक कप चहा करून पिते. आणि मिरच्याचे देठ पण काढायचे. दुपारी मिरच्या आणल्या होत्या, थोड्या वेळ उन्हाला ठेवलेल्या आहेत, तर चांगल्या सुकल्यात अशा मिरच्या, सुकलेल्या आहेत मिरच्या. देठ पण काढून घेते, थोडा लसूण पण सोलायचा आहे. तर चला मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. आता अगोदर चहा करून घेते. घरातले सगळे कामं करून घेतले आणि थोडंसं फ्रेश झाले. दुपारी थोडा आराम पण केला होता आणि काम झालं की थोडा तरी आराम करतच असते मी. आणि त्यानंतर उठून फ्रेश होऊन घरातले कामं करून इथं आता चहाला पण ठेवत आहे. तर एकच कप चहा करणार आहे मी. तर पाणी ठेवलं अगोदर गरम होण्यासाठी आणि साखर त्याच्यामध्ये टाकली आणि हेच सांगत होते की चहा करत आहे मी इथं. आणि चहापत्ती पण टाकली, चहापत्ती थोडी जास्तच टाकत असते, चहा चांगला होतो त्यामुळं. साखर चहापत्ती चांगली उकळली की मगच मी दूध टाकत असते. तर इथं साखर चहापत्ती टाकली होती उकळायला. साखर चहापत्ती उकळली की दूध टाकलं, गरम करून ठेवलं होतं ग्लासात दूध, तर त्या दूध पण टाकलं आणि ते एक कप चहा करून घेतलेला आहे. तर आता चहा पिऊन घेते आणि मिरचीचे देठं पण काढायचे आहेत. तर अगोदर म्हटलं चला चहा पिऊन घेऊ. तर चहा पिला आणि लगेच मी मिरचीचे देठ इथं काढाय घेतलेले आहेत. तर ऊन तर काय असं जास्त पडलं नव्हतं, थोड्या वेळच ऊन पडलं होतं. अशा मिरचीचे देठं काढाय थोडा वेळ लागत होता, कारण जरा नमल्यासारखे होते देठं त्याचे. मिरच्या होत्या अशा सुकलेल्या पण देठं नव्हते असे. तर इथं मी मिरचीचे देठं काढाय घेतलेले आहेत. असं पावशेर मिरची घेतली होती मी आणि पावशेर मिरची मला 80 रुपयाची भेटली. म्हणलं चला कितीला भेटला ते पण सांगू. आणि बेडगी मिरची मला वाटतं 30-40 रुपयाला अर्धा पाव भेटली होती, कारण माझ्या मिस्टरांनीच आणली होती मिरच्या येतानाच. तर इथं मी अशा सगळ्या मिरचीच्या देठं काढून घेते आणि तर मिरचीचे देठं इथं काढून घेते आणि सगळे मिरचीचे देठ काढून घेतले आणि मिरचीमध्ये एवढा असा कचरा पण निघाला होता, तर तो पण साईडला काढून घेतला. आणि मिरचीचे देठं सगळे इथं पावशेर मिरचीचे देठं काढून घेतले. आणि ही मिरची तिखट होती म्हणून म्हणलं चला हीच मिरची घेऊ. आणि विकतची पण आपण पॅकेटमधली पण मिरची आणली आणि तरी चटणी झाली असती, पण म्हणलं अशी मिरची पावडर तयार करूनच आपण चटणी करू, कारण मग मिरची पावडर पण होईल आणि चटणी पण छान होईल. त्यामुळं मी असं घरीच आपली मिरची पावडर पण इथं तयार करणार आहे. तर इथं बेडगी मिरची अर्धा पाव घेतलेली आहे, तर तिचे पण असे देठं सगळे काढून घेते. आणि त्यानंतर आपल्याला कारळं, जवस आणि शेंगदाणे हे पण नीट करून घ्यायचे. तर इथं पहिलं मिरचीचे देठं काढायला घेतलेले आहेत. तर छान सगळ्या अशा मिरचीचे देठं इथं काढून घेते. आणि त्यानंतर इथं सगळे मिरची देठं काढून घेतले पटकन. तर ह्या मिरचीला काही वेळ लागला नाही, लवकर झाले याची देठं काढून. ती मिरची थोडा वेळ लागला देठं काढायला, हे पटकन झाल्या, मोठ्या मिरच्या होत्या, देठं पण लगेच त्याचे निघाले. आणि त्यानंतर दोन्ही मिरचीचे देठं काढून घेतले, सगळं कचरा एका बॅगमध्ये भरला. असं काही कॅरी बॅगमध्ये आणलं तर मी कॅरी बॅग टाकून देत नाही, कचरा वगैरे भरण्यासाठी होत्यात, त्यामुळं मी कॅरी बॅग ठेवत असते. तर सगळे मिरचीचे देठं काढून झाले की कॅरी बॅगमध्ये कचरा भरला आणि लसूण घेतला सोलायला. लसूण अगोदरच अख्खा लसूण होता, अगोदरच मी पाकळ्या अशा वेगळ्या करून घेतल्या होत्या लसणाच्या. आणि त्यानंतर लसूण सोलाय थोडा वेळ लागला, कारण लसूण एकदम बारीक होता, त्यामुळं जरा लसूण सोलायला पण वेळच लागत होता. त्यानंतर मग मी चाकूनीच लसूण सोलाय घेतला, कारण हाताने सोलत होते तर असं लसूण गरम असतो जास्त, आग हाताची होत होती. तर सगळा लसूण मी चाकूने नंतर इथं सोलून घेतला आणि कचरा सगळा कॅरीबॅगमध्ये भरला, लसूण पाकडून पण घेतला. आणि लसूण झाल्यानंतर म्हणलं चला आता खडे वगैरे बघू आपण कारळ्यामध्ये, जवसामध्ये. तर इथं मी अगोदर तर कारळ्यामध्येच खडे बघायला घेतलेले आहेत की, पण नव्हते काय खडे वगैरे, चांगलं पाकडून घेतले, कारळं नीट करून घेतलं आणि एका टोपमध्ये काढून ठेवलं. सगळं एकदाच नीट वगैरे करून घेते सगळं, म्हणजे एकदा मसाले आपण मिरच्या वगैरे भाजताना जवस भाजताना सोपं पडेल, त्यामुळे तुम्ही अगोदर सगळी तयारी करून घेतली. जे जे आपल्याला चटणीला पाहिजे होतं ते सगळी तयारी करायला घेतलेली होती. लसूण मिरच्या नीट करून घेतल्या, इथं सगळं जवस मध्ये पण खडे बघितले, पाकडून घेतलं आणि सगळं इथं जे आपल्याला चटणी करायचं सामान लागतं ते सगळं साईडला करून ठेवलं अगोदरच. त्यानंतर मी बारीक गॅसवरती कढई थोडी गरम करायला अगोदर ठेवली होती, हे भाजताना हे नीट करतानाच थोड्या वेळ म्हणलं एकदम बारीक गॅसवरती ठेवली होती, म्हणजे वेळ जाणार नाही त्यामुळं. आणि इकडं पण मी बारीक गॅसवरतीच जवस भाजाय घेतलेला आहे. थोडा वेळ लागला तरी चालेल, पण बारीक गॅसवरती कसं चांगलं भाजून होते, त्यामुळे मी भाजाय मला भरपूर असा वेळ गेला होता, पण सगळं मी तसं भाजून घेतलं.
अगोदर जवसच भाजून घेतलं. जवस असं तडतड उडायला लागलं की मग ते मी काढून घेतलं. तर छान असं जवस पण बघा इथं मी भाजून घेतलं. त्यानंतर कारळं मी एकत्रच नाही टाकलं, तर थोडं थोडंच करून भाजून घेणार होते. म्हणलं एकदम टाकलं तर पटकन भाजायचं नाही, त्यामुळे म्हणलं पहिलं थोडं थोडं भाजून घेऊ. कारळं मी असं छान इथं भाजून घेतलं आणि एका ताटात काढून ठेवलं आणि राहिलेलं पण कारळ इथं मी भाजून घेतलेलं आहे. तर असं मी कारळं दोनदा भाजून घेतलं. ते पण कारळं छान परतून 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 असं भाजलेलं आहे. तर कारळं भाजून झालं, हे पण प्लेटीत काढून घेतलं. आणि आता शेंगदाणे अंदाजेच घेतलेले आहेत मी, तर पावशेरपेक्षा थोडे जास्त असतील शेंगदाणे. तर शेंगदाण्याची पण चटणी करून घेऊ म्हणलं. तर अंदाजेच शेंगदाणे, घरात शेंगदाणे होते त्यामुळे त्यातलेच घेतले आणि शेंगदाणे पण इथं मी भाजायला घेतलेले. तर शेंगदाणे पण बारीक गॅसवरतीच भाजून घेणार आहे. मोठा गॅस केला तर पटकन भाजून होतील, पण मग व्यवस्थित भाजणार नाही, त्यामुळे मी तिन्ही पण सगळं बारीक गॅसवरतीच इथं भाजून घेतलेलं आहे छान असं. तर शेंगदाणे पण भाजून घेतले. त्यानंतर आता मिरच्या भाजायला घेणार होते. तर थोडंसं तेल टाकलेलं आहे, जास्त नाही, एकदम नावाला, कारण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये चटणी बारीक करणार आहे. जास्त तेलकट झालं, जास्त तेल टाकलं तर मिरची भाजणार नाही, त्यामुळे मी थोडंसं नावाला तेल टाकून इथं पहिलं बेडगी मिरची भाजून घेतली. सगळी अर्धा पाव होती ती एकत्रच टाकली, एकदाच भाजून घेतली. आणि इथं जी लाल मिरची होती, मसाल्याची मिरची, ती थोडी थोडी करून भाजायला घेतलेली आहे. तर बघा मी तेल एकदम थोडंसं टाकलेलं आहे, एकदम असं थोडंसं. तर इथं मी दोन्ही मिरच्या भाजून घेतल्या आणि गॅस बंद करून घेतला. आता पंखा बंद करायचा होता, त्यामुळे मी एकदम दारापाशीच मिक्सर लावलेला होता, कारण मग जास्त गरम पण झालं असतं आणि मिरचीचं एकदम तिखट पण भरपूर होती मिरची, तोंड आग होत होती तोंडावरती. त्यामुळं म्हणलं इथं दारात बसूनच हवेला आपण मिरची इथं वाटून करून घेऊ, त्यासाठी इथंच मी मिरची वाटाय घेतलेली आहे. तर हे 1 किलोचं मीठचं पॅकेट मी काळा मसाला करण्यासाठी आणलं होतं, पण त्यांनी अर्धच पॅकेट वापरलं होतं तिथं मसाला करताना. तर हे आता मला इथं कामाला आलं चटणी करताना. तर मिरची पावडर वाटताना मी इथं अर्धं थोडं थोडंसं मीठ टाकून इथं छान मिरची पावडर वाटून घेणार आहे, घेतलं आहे. तर बघा इतकं छान अशी मिरची पावडर इथं वाटून, मिरची थोडंसं मीठ टाकलं आणि वाटून घेतलेलं आहे. आणि बारीक चाळण घेतली आपली पीठ चाळायची आणि त्याच्याने असं चाळून घेतलेली. तर इथं मी मिरची पावडरची अशी सगळी मिरच्या इथं वाटून घेणार आहे. आणि इथं बेडगी मिरची पण वाटायची, पण अगोदर ही सगळ्या मिरच्या इथं वाटून घेणार आहे. तर इथं सगळ्या मिरच्या वाटून घेतल्या तर अशी एवढी लाल मिरची पावडर झाली होती आणि तेवढ अशा बिया पण निघाल्या होत्या. आता त्या बिया वाटत नव्हत्या लवकर, 2-3 वेळेस मी फिरवून घेतलं पण काय वाटतच नव्हत्या. म्हणलं बघू आपण साईडला ठेवू, नंतर कशा काय करता येईल ते बघता येईल, म्हणजे त्या मिरच्यांचं कशात वापरता येतील का. त्यानंतर मी इथं बेडगी मिरची पण घेतलेली, वाटण्यासाठी आणि सगळी वाटून बेडगी मिरची पण मिक्स करून घेतली. तर कलर जरा असा मिरची पावडरचा बदलला होता. तर त्याच्यानंतर मी इथं जवस वाटाय घेतलेला आहे. तर अगोदर मी इथं जवसाची चटणी करणार आहे. तर जवसाची चटणी करण्यासाठी इथं मीठ टाकलेलं आहे. हे खडा मीठ होतं, तेच वापरलेलं आहे. तर थोडं थोडंसं मीठ करून इथं मी जवस पण सगळं वाटून घेतलं. जवस वाटून घेतल्यानंतर मी ह्याच्यामध्ये मिरची पावडर पण मिक्स करून घेणार होते. तर अगोदर मी जवस सगळं एका मोठ्या प्लेटीत काढलं आणि असे माझ्याकडे एक चमचा होता, मोठा चमचा आहे हा. तर मी 2 चमचे मिरची पावडर वापरलेली आहे. तर 1.5 टाकणार होते पण म्हणलं 2 टाकू आणि 2 मिरची पावडर टाकले. लसूण पण त्याच्यात मिक्स केला जितका मला पाहिजे होता अंदाजानुसार टाकलेला आहे मी लसूण आणि खडा मीठ चवीनुसार, कारण चटणी पण चव लागली पाहिजे त्यामुळे मीठ पण टाकलं. आणि हे सगळं एकत्र करून इथं मी जवसाची आणखी एकदा फिरवून घेणार आहे मिक्सरमध्ये. तर असे एकदम छान मिक्सरवरती पण छान चटणी होती. तर हे असं एकत्र जवसाची चटणी, आता कलर आलेला आहे जवसाच्या चटणीला, ही वेगळी ही वेगळी, कारण एकत्र वाटण करून घेतलं, मीठ लसूण आणि जवस चटणी सगळं एकत्र हे असं वाटण करून घेतल्यामुळं चटणीला छान कलर आलेला आहे. तर इथं माझी जवसाची चटणी सगळी तयार करून झालेली होती आणि जास्त पण झाली होती, चटणी छान झाली होती. तर एका चमच्याने सगळं असं मिक्स करून घेतलं आणखी एकदा, तर चवीला पण छान झाली होती जवसाची चटणी. तर जवसाची चटणी झाली, मी साईडला ठेवली. त्यानंतर मी इथं घेतली कारळ्याची चटणी करायला. तर मला जास्त करून जवसाची चटणी आवडती, कारळ्याची पण आवडती, पण जास्त करून मला जवसाची चटणी आवडत आहे. तर इथं मी कारळ्यामध्ये पण थोडंसं मीठ टाकलं आणि कारळं थोडंसं जास्त बारीक नाही केलेलं, थोडं मोठं ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर इथं पण तसंच केलेलं आहे, मी 2 मोठे चमचे चटणी लसूण टाकून इथं कारळ्याची चटणी पण तयार करून घेतली. आणि त्याच्यानंतर कारळ्याची चटणी इथं सगळी तयार करून झाली आणि ही पण झाकून ठेवलेली आहे. तर मोठा व्हिडिओ होत होता त्यामुळे मी हे घेतलं नाही. जसं मी जवसाच्या चटणीला केलं होतं, चटणी जसं लसूण मीठ टाकून चटणी टाकून एकत्र केलं होतं, तसंच कारळ्याच्या चटणीला पण केलेलं आहे. त्यानंतर कारळ्याची चटणी झाली, साईडला ठेवली आणि तिथं शेंगदाण्याची चटणी पण दोन दोन चमचेच मी सगळ्या तिन्ही पण चटणींना वापरलेला आहे. आणि लसूण फक्त मी शेंगदाण्याच्या चटणीला थोडा लसूण जास्त टाकलेला आहे, कारण चव लागते शेंगदाण्याची चटणी. तर इथं सगळ्या माझ्या चटण्या करून झाली होती, कारळ्याची, शेंगदाण्याची आणि जवसाची, आणि मिरची पावडर पण छान झाली होती. तर डबे होते माझ्याकडे, म्हणलं आता ते खाली कर, त्यात सामान होतं थोडंसं डब्यामध्ये, म्हणलं नंतर करता येईल. त्यामुळं मी काय केलं, माझ्याकडे कॅरी बॅग होत्या अशा मिरच्या वगैरे आणलेले जवस, तर त्यातच मी हे सगळं भरून ठेवलेलं आहे चटण्या. आणि नंतर हे सगळं क्लीन करून घेतलं.
तर शेंगदाण्याची चटणी, जवसाची चटणी आणि कारळ्याची चटणी करून घेतली आणि छान झाली चटणी पण. आणि चटणी कशी केली ती पण तुमच्यासोबत शेअर केली. आजचा ब्लॉग कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला कुणी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांना thank you आणि जे माझे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.